आता पुण्यासाठी चिंताजनक बातमी आहे. पुण्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. खडकवासलामधून विसर्ग सध्या सुरू आहे, तर भिडे पूल सुद्धा पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय.
भिडे पूल, हा
पुणे शहरातल्या मध्यवर्ती भागासह उपनगरात जोरदार पाऊस सध्या सुरू आहे.
भिडे पूल भिडे. असून
पहाटे विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा पावसानं या ठिकाणी थैमान माजवलेलं आहे.
खडकवासला धरणातून मुठा नदीत तब्बल सत्तावीस हजार क्युसेक्स
तर पुण्यातल्या घाट माथ्यावरील सुद्धा न जाण्याचं या ठिकाणी प्रशासनानं सांगितलंय.
इतका विसर्ग सध्या सुरू आहे.
या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून.
याच पार्श्वभूमीवर खडकवासला धरणातून
अक्षय, काय सांगाल, पुन्हा एकदा पावसानं पुण्यात जोर धरल्याचं कळत आहे, काय सध्याची परिस्थिती आहे?
पुणे शहरातील उपनगर असेल त्या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, तर मध्यवर्ती भागात संततधार पावसाने हजेरी लावलेली आहे. मी सध्या भिडे पुलावर आहे आणि आपण जर पाहिलं तर खडकवासला धरणातून तब्बल सत्तावीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पुन्हा एकदा भिडे पूल जो आहे तो सगळा पाण्याखाली गेल्याचं चित्र जे आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
काल प्रशासनाने देखील सांगितलं होतं की जवळपास मोठ्या विसर्ग खडकवासला धरणातून पाण्याचा सोडण्यात येईल, त्यामुळे नदीलगतचे सगळे भाग आहेत त्या ठिकाणी देखील सूचना देण्यात आलेल्या होत्या. पोलीस असेल, अग्निशमन दल असेल या ठिकाणी तैनात आहे.
हम्म हम्म
बॅरिकेडिंग जे आहे ते देखील पोलिसांकडनं करण्यात आलेलं आहे. रविवारची सकाळ असल्यामुळे काहीशी रहदारी जी आहे मोहिनी ती या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते.
हम्म हम्म हम्म
मात्र हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुण्यात आज मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली.
अगदीच अक्षय, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
खडकवासला धरणातून मुठा नदीत तब्बल सत्तावीस हजार क्युसेक्स.
तर आपण पाहतोय पुण्यातील बहुतांश धरणांमध्ये सध्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. धरणातनं सतत सुरू असलेल्या या विसर्गामुळे पुण्यात पुराचा धोका निर्माण झालाय. तर धरणातील विसर्गामुळे मुठा नदीच्या प्रवाहात सुद्धा वाढ होते. पुण्यातील अनेक परिसर पाण्याखाली जाण्याची भीती आहे. यासह महापालिकेच्या टीम सुद्धा इथे तैनात करण्यात आल्या असून प्रशासनाकडून आता खबरदारीचं आवाहन सुद्धा नागरिकांना केलं जात आहे. तसंच मदतीसाठी पालिकेच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन सुद्धा केलं गेलंय. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सिंहगड रोड संगमवाडी परिसर हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. यासह दांडेकर पूल सुद्धा पाण्याखाली जाण्याची भीती आहे. तर महापालिकेच्या टीम अनेक ठिकाणी यामुळे तैनात करण्यात आलेल्या आहेत. हेल्पलाईन नंबर आहे शून्य दोन पाच पाच शून्य एक दोन सहा नऊ या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करायचा आहे. तर नागरिकांनी या हेल्पलाईन नंबरवर काही अडचण असल्यास किंवा तुमचं जे घर आहे पाण्याखाली गेल्यास या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन केलं जात आहे. पुणेकरांना पुन्हा एकदा पुराचा हा धोका निर्माण झालाय.
Sinhagad road, Sangamwadi, Harish bridge, Dandekar पूल, विश्रांतवाडी, बालेवाडी, बाणेर या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे. दोनशे पंचावन्न झिरो बारा एकोणसत्तर. दुसरा नंबर जो आहे तो दोनशे पंचावन्न zero six eight double zero हा नंबर आहे. कृपया कुठल्याही सहकार्याकरता पुणे महापालिकेशी ह्या नंबरवर संपर्क साधावा.
आपण पुण्याची ही परिस्थिती पाहिली. आता राज्यामध्ये कुठे कुठे पावसाचे अलर्ट देण्यात आले आहेत आपण सविस्तर पाहूया.
तर पुणे, पालघर आणि साताराला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यासह मुंबई, ठाणे, नाशिक, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट असेल. त्यामुळे इथल्या नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे.